या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort, Nandurbar.
नंदनगरीतील श्री काशिनाथ बाबा मंदिरावर ध्वजारोहण, महाप्रसाद उत्साहात. नंदुरबार शहरातील पूर्वेस धुळे रस्त्यावरील ज्ञानदीप सोसायटीच्या टेकडीवर असलेल्या श्री काशिनाथ बाबा मंदिरावर गुरुवारी कार्तिक अमावस्यानिमित्त ध्वजारोहण, होमहवन, पूजा अर्चना तसेच महाप्रसाद उत्साहात संपन्न झाले. नवसाला पावणाऱ्या श्री काशिनाथ बाबा मंदिर उत्सवानिमित्त दरवर्षी कार्तिक अमावस्येला विविध धार्मिक उपक्रम होत असतात. याशिवाय खुल्या मैदानी कुस्ती स्पर्धा आणि रेड्यांची झुंज हे प्रमुख आकर्षण असते. यंदा कुस्ती स्पर्धा स्थगित करण्यात आल्या. गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी बालवीर चौकातून काशीनाथ हिरणवाळे ध्वज मिरवणुकीचे मानकरी होते. कलशधारी सुवासिनी महिलांसह ध्वज मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. देसाईपुरा, दादा गणपती, शक्तिसागर चौक, सोनी विहीर, मोठा मारुती मंदिर, धुळे रोड, वाघेश्वरी चौफुली, गोपालनगर मार्गे ज्ञानदीप सोसायटीकडे ध्वज मिरवणूक काढण्यात आली. वाघेश्वरी माता मंदिरापासून काही अंतरावर टेकडीवर असलेल्या श्री काशिनाथ बाबा मंदिरावर विधिवतपणे ध्वज चढविण्यात आला. मंदिराजवळ नव्याने श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिर देखील उभारण्यात आले आहे. याचबरोबर या ठिकाणी बजरंगबलीची मूर्ती देखील स्थापित करण्यात आली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही नंदुरबारसह धुळे, जळगाव, मालेगाव आणि राज्यातील अनेक ठिकाणी भाविक दर्शनासाठी नंदुरबारला दाखल झाले होते. यावेळी भाविकांनी दर्शनासह प्रसादाचा लाभ घेतला. या सर्व धार्मिक उपक्रमाचे संयोजन श्री काशिनाथ बाबा मंदिर उत्सव समितीतर्फे करण्यात आले होते. Nanddarpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
काशी विश्वेश्वर महादेव की महादेव.
नंदुरबार शहराच्या पूर्वेला ज्ञानदीप सोसायटी आहे. त्या ज्ञानदीप सोसायटीच्या उंच टेकडीवरती श्री काशीनाथ बाबा यांची स्थापना फार वर्षापूर्वी झालेली आहे. त्याच्या जोडीला बजरंगबलीची स्थापना झालेली आहे आणि त्यांच्या बाजूला दुसरे एक मंदिर काशी विश्वनाथ महाराजांचे आहे. या मंदिराचा उत्सव दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला कार्तिक अमावस्येला होत असतो. तर या आमच्या समाजाचे, गवळी समाजाचे सर्व श्रद्धास्थान, गवळी समाजातील लोक येतातच, पण इतर समाजाचे लोकंसुद्धा दर्शनाला येतात आणि नवस बोलतात आणि त्यांना तो काशीनाथ बाबा प्रसन्न होतो आणि दरवर्षी 3-4 लोक तरी नवस फेडायला आलेले असतात. बाहेरगावचे सुद्धा असतात, नंदुरबार शहरातीलही असतात आणि इतर समाजाचे लोकांची सुद्धा श्रद्धास्थान असं हे एक मंदिर पूर्वेला स्थापित झालेले आहे.